नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, माहिती आहे का, चळलेले पक्ष आणि मळलेले विचार आणि बिघडलेल्या आमदारांचा सध्या महाराष्ट्रात अगदी सुळसुळाट झाला आहे, हे आपल्या पुढे लक्षात येईल. अहो, ज्यांना आपण सन्मानाने लोकप्रतिनिधी असं म्हणतो, लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी, मित्र हो, पक्षाची गरिमा आणि आपल्या पदाचा सन्मान स्वतःच पायदळी तुडवणारे शिंदे सेनेचे बुलढाण्याचे ते आमदार. मित्र हो, ते आमदार फक्त अभद्र बोलतच नाहीत तर असे सुटल्यासारखे का वागतात हा प्रश्न सध्या सर्वांना पडला आहे. झालं असं, मुंबईच्या आमदार निवासात आपल्या माळ्याच्या एकशे सात पहिल्या माळ्याच्या एकशे सात क्रमांकाच्या खोलीमध्ये संजय गायकवाड नावाचे आमदार सध्या मुक्कामी आहेत. जेवणाची वेळ झाली. जेवणाची वेळ होताच तळमजल्यावरील कॅन्टीनमधून ते आपल्यासाठी जेवण मागवतात. जेवण ते भोजन निकृष्ट दर्जाचं असल्याची त्यांना खात्री होते आणि ती खात्री होताच काहीही विचार न करता आमदार साहेबांचा राग अनावर होतो. मित्र हो, कमरेला टॉवेल गुंडाळला आहे आणि अंगात फक्त बनियान घातलेल्या अर्धनग्न अवस्थेतच बॉडी बिल्डर आमदार खाली उतरतात. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या मागे त्यांची काही सोबत असलेली पिलावळ, ही पिलावळ देखील त्यांच्या मागे सैरा वैरा धावत सुटते. खाली कॅन्टीनमध्ये जातात. कॅन्टीनमध्ये जाऊन त्या निकृष्ट दर्जाच्या जेवणाबद्दल ते विचारणा करतात. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. आणि मित्र हो, एवढंच नाही, काहीच आवडाव न बघता एका वेटरला ते बेदम मारहाण करतात. अगदी सिनेमा स्टाईल फायटिंग म्हणावी असा तो प्रकार आहे. तुम्ही पाहिला असेल सोशल मीडियावर. या टॉवेल आणि बनियानवर असलेल्या आमदाराच्या मर्दुमकीचा व्हिडिओ त्यांचेच सहकारी महाराष्ट्रभर व्हायरल करतात स्वतःच. मित्र हो, अनेक महत्त्वाच्या प्रश्नांनी सध्या महाराष्ट्र ग्रासला आहे हे आपल्याला माहिती आहे. या संजय गायकवाडांची फायटिंग बघण्यात हा महाराष्ट्र हल्ली व्यस्त आहे. मीडियामध्ये एखाद्या भारत पाकिस्तान युद्धासारखं वातावरण तयार होतं क्षणात. दिवसभर अनेक न्यूज चॅनल्सवर इष्टमन कलर डिबेट्स सुरू होतात, जसा काही फार मोठा प्रश्न आहे. आणि तीन विरोधी आणि एक सत्ता पक्षाचा प्रवक्ता तोंडी परीक्षेची घरूनच तयारी करून येतो, उजळणी करून येतो माध्यमांवर. आणि मित्र हो, वरपास होऊन स्वतःच घरी परततो.
मित्र हो, उद्विग्न करणारा हा प्रकार आहे. खरं तर हा प्रकार दोन दिवस आधीचा आहे. या प्रकरणावर या प्रकारावर बोलून आपला स्वतःचा वेळ वाया घालवू नये घालवू नये असं मलाही वाटलं, अनेकांना वाटलं असेल. पण पुन्हा मित्र हो, मनात विचार असा आला की नाही, आपण खरोखर या महा महाशयांवर बोलायला पाहिजे. ते यासाठी नाही की त्यांनी भली मोठी कामगिरी केली आहे, यासाठी अजिबातच नव्हे. यासाठी बोलावं वाटलं की गाड्याबरोबर नाड्याची यात्रा हल्ली थेट विधिमंडळापर्यंत कशी काय पोहोचते, कुणाच्या आशीर्वादाने पोहोचते, हा प्रश्न डोक्यात भिनतो मित्र. अर्थात अशा प्रकारे आपल्या सन्माननीय पदाला आपल्याच पायाने तुडवणाऱ्या अशा या आमदारांना मित्र हो खरोखरच जनता निवडून देत असेल का? तर यावर अजिबात विश्वास बसत नाही. मग हे कशा पद्धतीने निवडून येत असतील, कसे काय विधिमंडळापर्यंत पोहोचत असतील, हा प्रश्न निर्माण होतो. बघा, गुंडगिरीचा पेशा, पैशाची ताकद आणि कूटनीतीच्या आधाराने ही अशी माणसं कदाचित विधिमंडळापर्यंत पोहोचत असतील असा कयास आहे, असा अंदाज आहे आणि असंच वाटतं मित्र हल्ली. अर्थात सर्वच आमदार काही असे नसतात, हे अगदी खरं आहे. परंतु मित्र हो, गारगोट्यांसोबत बारीक सारीक सागरगोट्या देखील चुकून येतात का, हा प्रश्न निर्माण होतो आणि हे मान्यच करायला पाहिजे. परंतु या अशा चिल्लर आणि थिल्लर लोकांना जनप्रतिनिधी कसं म्हणायचं हा विचार तुमच्याही मनात येत असतील मित्र. आणि दुसरी बघा, दुसरी हास्यास्पद गोष्ट ही आहे की ज्या आमदाराला निकृष्ट दर्जाचं जेवण मिळालं, मान्य आहे, मिळालं असेल, पण तो आमदार सत्ता पक्षात आहे ना. अहो, अर्थात महायुती सरकारमध्ये हा आमदार आहे, हे महाशय आहेत. सरळ साध्या भाषेत सांगायचं झाल्यास शेख चिल्ली सारखी ही गंमत आहे मित्र. आपण शेख चिल्लीची गंमत गोष्ट वाचली असेल. ज्या फांदीवर संजय गायकवाड बसले आहेत तीच फांदी शेख चिल्ली सारखी ते कापत आहेत, असं नाही का वाटत तुम्हाला? हल्ली हा एवढाच एकमेव प्रकार नाही, तर असे अनेक प्रकार हल्ली महाराष्ट्रात घडत आहेत, सुरू आहेत. अरे बाप हो, तुमचीच सत्ता आहे ना, थोडं बोडकं जागृत ठेवा. तुमचेच मुख्यमंत्री आहेत, तुमचेच कायदा मंत्री, तुमचेच गृहमंत्री, एवढंच नाही तर तुमचेच मुख्यमंत्री आहेच ना, गृहमंत्री आहेच ना. मग तुम्हीच अन्यायाविरुद्ध अर्धनग्न अवस्थेत राडा करीत आहात, हे किती हास्यास्पद आहे. हे अयोग्य तर आहेच, पण तेवढंच हास्यास्पद देखील आहे मित्र हो, हे लक्षात घ्या.
आणि ते तुम्हाला माहिती आहे, ठाऊक आहे, महाराष्ट्राला परिचय आहे त्यांचा. ते हल्लीचे स्वयंघोषित हिंदू हृदय सम्राट नितेशराणे साहेब एकच रट लावतात, दिवस निघाला रे निघाला की हिंदू मुसलमान बोललं नाही तर त्यांचं भाषणच कंप्लीट होत नाही, ते भाषणच आटपत नाही. अरे बापा हो, तुमची सत्ता आहे ना साहेब. असे काही मुसलमान तुम्हाला जर आढळत असतील असतील मान्य आहे, तर पाठवा ना त्यांना पाकिस्तानात. आणि तेच ते भाषण ठोकून लोकांना वेड्यात काढणं आता बंद करा. लोकांना वेळ नाही तुमचं हे सगळं ऐकायला. दर दोन चार दिवसाला कोणी काहीतरी बरडतो, कुणी काहीतरी राडा करतो, मग मीडिया त्यांच्या मागे सुसाट पळतो आणि दररोज नव्या ब्रेकिंग न्यूजचा जन्म होतो. अहो, आम्ही सामान्य जनता काय इथे प्रत्येक बातमीचं काय बारसं करायला बसलो आहोत का? आणि हा संजय गायकवाडांचा प्रश्न तुम्हाला ऐकलं असेल तुम्ही, अनिल परब विधानसभेत मांडतात तेव्हा टॉवेल बनियनवर बॉक्सिंग केल्याचं ते सांगतात, रितसर जे काही झालेली घटना ते सांगतात. तेव्हा उत्तर देताना सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हसतात. अर्थात त्यांना खरोखरच आपल्या आमदाराच्या विकृत कृत्यावर हसू आलं असेल, स्वाभाविकच आहे, यात शंका नाही. पण ते म्हणतात टॉवेल बनियानवर काय कोणत्याही पेहरावात कुणाला मारणं योग्य नाही असं बोलतात, पण मिश्किलपणे हसतात. महोदय, मुख्यमंत्री महोदय, मग त्यांचं वर्तन योग्य नाही तुम्हाला माहिती झालं ना, तर त्या आमदारावर नियमानुसार कारवाई व्हायला पाहिजे की नको? मग ती झाली काय? तर नाही. त्याबद्दल मुख्यमंत्री फार काही बोलले नाही आणि लवकरच तो विषय गुंडाळला. आमदार संजय गायकवाड यांना निकृष्ट जेवण मिळालं हे मान्य आहे, असं व्हायला नको, असं व्हायला नको होतं, परंतु कायदेशीर कारवाई करता येईल ना त्यांच्यावरती. परंतु कायदा स्वतःच हातात घेऊन आमदार स्वतःच पब्लिक प्लेसवर पब्लिक प्लेसवर येऊन अशा प्रकारे टॉवेल बनियनवर फायटिंग करतो, अतिशय काय म्हणावं, हा सत्तेचा माज आहे का? किंवा काही स्पेशल व्यक्ती आहे ते, किंवा मी आमदार आहे, मी स्पेशल आहे असं दाखवून त्यांनी स्वतःची स्टंटबाजी केली आहे का? असे अनेक प्रश्न पुढे येतात. आमदार स्वतःच आमदारासारखे वागत नाही आणि पुन्हा जनतेपुढे येऊन ज्ञानाच्या गोष्टी देखील करतात, तुम्हाला माहिती आहे भाषणाच्या माध्यमातून. हे असे योग्य आहे का मित्र हो? हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमचे विचार काय आहेत. आणि ते कृषी मंत्री दर सात आठ दिवसांनी काहीतरी बोलत असतात, माणिकराव कोकाटे साहेब, ते देखील शेख चिल्ली सारखे आपल्याच फांदीवर बसून आपलीच फांदी छाटण्याच्या तयारीत असतात, मनात येईल ते बोलतात. दुसरे ते बबनरावलोणीकर, त्यांचंही तुम्ही ऐकलं असेल. ते नितेशराणे साहेब, पत्रकार यांच्याबद्दल जेव्हा मुख्य नेत्यांना प्रश्न करतात की हे असे बोलले, ते तसे बोलले, तुमचं काय मत आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, उत्तर देताना ही मंडळी सारवासारव करून मुद्द्याला हसून श्रद्धांजली देतात, अगदी हसून. खरोखरच काहीतरी चुलमांडीसारखा बालबुद्धी प्रकार हल्ली महाराष्ट्रात सुरू आहे. मित्र, तुम्हीच ठरवा या अशा महाभागांचं काय करावं. हसू येतं, रडूही येतं आणि रागही येतो. एक सामान्य नागरिक म्हणून आपण नेमकं काय करावं हे अजिबात कळायला मार्ग नाही. अनेक प्रश्न महाराष्ट्रात रखडत पडले आहेत, त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही असं वाटत आहे. असो, आज या विषयात मित्र हो एवढंच. खरं तर अशा मुद्द्यांवर बोलणं म्हणजे खरोखर तुमचा आणि माझा दोघांचाही वेळ वाया घालवणं आहे, दुसरं तिसरं काही नाही. परंतु या अशा सागरगोट्या विधिमंडळात जाऊ नये एवढं वाटतं. टॉवेल आणि बनियानवर टीव्ही स्क्रीनवर येऊन राडा घालणं, ते राडा ठोकणं, आमदार संजय गायकवाड यांच्याबद्दल आपलं या प्रकाराबद्दल काय मत आहे मित्र हो, ते सांगण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा, बोला, बोलत चला मित्र हो. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणखी एक आनंदाची बातमी, काल परवाच आपल्या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले. म्हणजे हा रिनेश रंजन हा परिवार आता हल्ली पन्नास हजार जणांचा झालेला आहे. तर तुम्हाला शुभेच्छा त्यासाठी. असंच प्रेम करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.